तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने मैद्याची करंजी कशी बनवायची ते पाहूया. दिवाळी सणामधला अगदी सुरुवातीला बनवला जाणारा पदार्थ म्हणजे करंजी. दिवाळी, बेंदूर तर लग्नामध्ये ही केळवण म्हणून करंजी केली जाते. अतिशय खुसखुशीत करंजी आणि त्यामध्ये खमंग असं भरपूर सारण असेल तर काय मग विचारूच नका. तेलामध्ये सोडल्यानंतर तेलामध्ये करंजी सुटू नये म्हणून काय करायचं, सारण खमंग कसं तयार करायचं, अशा छोट्या छोट्या गोष्टी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला 1 किलो मैद्याच्या करंज्या बनवायच्या आहेत. तर त्यासाठी एकदम खुसखुशीत अशी आपली करंजी होण्यासाठी आपण अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. तर हा वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम रवा आहे. हा आपण चाळून घ्यायचा. बारीक रवा घेतला आहे. तर त्याच रव्यावरती आपण अर्धी वाटी तेल यामध्ये कडवून घ्यायचं व कडवून घेतलेलं तेल आपण असं रव्यावरती घालायचं. आपण तूप जरी घातलं तरी चालेल. मैदाही चाळून घ्यायचा. या ठिकाणी मी सर्व साहित्य रवा व मैदा घेतला आहे. तर हे बरोबर 1 किलोचं प्रमाण आहे. 1 किलोच्या आपल्याला करंज्या बनवायच्या आहेत. तर हा आपण मैदा चाळून घेऊ. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. मैदा व रवा आपण चांगला मिक्स करून घ्यायचा. पाणी घालत पीठ मळून घ्यायचं. पीठ असं मळून घेतलं. एक अर्धा तास तरी आपण झाकून ठेवायचं. त्यामुळे आपला जो रवा असतो तो असाच छान असं फुलतो. म्हणून आपण एक अर्ध्या तासासाठी पीठ असं मळून झाकून ठेवायचं. पीठ आपण मळून ठेवलं. तर पीठ मळल्यानंतर आपण सारणाची तयारी करायची. तर या ठिकाणी मी अर्धा किलो काळ्या पाटीचे असे खोबरे घेतले आहे. ते असं चिरून घेतलं. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. 1 किलोसाठी मी अर्धा किलो खोबरं घेतलं. तर या ठिकाणी मी 2 वाटी साखर घेतली आहे. या पद्धतीने खोबरं असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. साखरेची ही आपण पिठी साखर करून घ्यायची. आता खोबऱ्यामध्ये आपण साखर घालू. पिठी साखर केलेली आपण साखर यामध्ये घालायची. हे चांगलं एकत्र असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये घालायचं अर्धा चमचा मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे असं रुचकर आपला पदार्थ होतो. सारणामध्ये आपण आता तीळ घालायचं आहे. तर तीळ आपल्याला गरम करून एक 2 ते 3 चमचे तीळ आपण कढईमध्ये गरम करून घ्यायचे. त्यामध्येच आपल्याला बडीशेप ही 2 ते 3 चमचे घ्यायची आहे. तीही आपण तिळासंगे गरम करून घ्यायची.
तीळ भाजलेले आहेत. आता हे आपण सारणावरती ओतायचं. कढईमध्ये 1 चमचा आपण तूप घालायचं. पाववाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा ही आपण छान असा तुपामध्ये खरपूस भाजून सारणामध्ये घालायचा. त्यामुळे एकदम खुसखुशीत व सारण आपलं एकदम रुचकर होतं. म्हणून असा खमंग तुपामध्ये भाजून आपण सारणामध्ये रवा घालायचा. मध्यम गॅसवरती आपण रवा चांगला भाजायचा. रवा ही तुपामध्ये छान असा खमंग भाजला. आता आपण हाही सारणामध्ये घालू. आणखीन एक चमचा आपण तुपाचा कढईमध्ये घालायचा. यामध्ये ड्रायफ्रूट आपण घालायचे. आपल्याला बदाम व काजू असे बारीक करून घेतले आहेत. तर हे आपण आता तुपामध्ये चांगलं भाजून सारणामध्ये घालायचं. सारण आपलं खमंग झालं तर आपल्या करंज्याही छान अशा चवीला रुचकर लागतात. म्हणून आपण सारण एकदम असं खमंग तयार करायचं आहे. 1 ते 2 मिनिटं मध्यम आचेवरती काजू व बदाम आपण तुपामध्ये परतून घ्यायचं. आता आपण हे सारणामध्ये घालू. तीळ बडीशेप भाजून घातली तर रवा ही आपण तुपामध्ये छान असा खमंग भाजून घातला. पाववाटी रवा घातला यामध्ये. तर काजू व बदाम अशी तुपामध्ये भाजून घातलं. तर यामध्ये आपण घालायचे जायफळ वेलदोड्याची पूड 2 चमचे आपण यामध्ये घालायची. सर्व छान असं एकत्र सारण आपण मिक्स करून घ्यायचं. खमंग असं सारण आपलं तयार झालं. करंजी बनवण्यासाठी छान असं आपलं पीठ तयार आहे. तर आपल्याला जशा करंज्या बनवायच्या आहेत तसं आपण बारीक किंवा मोठं आवडीनुसार आपण त्या पद्धतीने आपण गोळे करून घ्यायचे. तर छान असे आपण ह्याचे गोळे करून घेऊ. आता थोडे गोळे या ठिकाणी करून घेतले. आता याच्या आपण पारी लाटायच्या. आता गोळ्यांना थोडं थोडं पीठ लावत याची पारी लाटून घ्यायची. गोल अशी पाणी लाटून घेणार आहे. छान अशा गोल आपल्याला करंज्या करून घ्यायच्या याच्या. शक्यतो मध्यम साईजचेच आपण गोळे बनवायचे, जास्तही बारीक आपल्याला गोळे बनवायचे नाहीत. तर असं मध्यम साईजचं गोळं बनवून अशी थोडीशी जाड आपण गोळ्याची पाती बनवून घ्यायची. याच पद्धतीने आपण आता सर्व गोळ्यांच्या पाती लाटून घेऊ. थोड्या आपण पाती लाटून घेतल्या. आता यामध्ये आपण सारण भरून याची करंजी तयार करायची. थोड्याशा पाती पसरून घ्यायच्या. भरपूर असं यामध्ये सारण आपण भरायचं.
आपण असं साईडनं थोडंसं दूध लावायचं, त्यामुळे आपली करंजी छान अशी चिकटते, तर ती तेलामध्ये सुटत नाही. म्हणून आपण सर्व बाजूने असं थोडं थोडंसं या काठीने दूध लावून घ्यायचं, एका बाजूने दूध लावून घ्यायचं. चिरण्याने आपण करंजी चिरून घ्यायची. याच पद्धतीने सर्व आपण आता करंज्या करून घ्यायच्या. या आता आपण करंज्या तळून घेऊ. गॅसवरती इकडं कडत ठेवलेलं आहे. तेल कडल्यानंतर आपण मध्यम आचेवरतीच करंज्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर तेल कडले का पाहण्यासाठी तेलामध्ये एक गोळी टाकून बघू. पिठाची एक गोळी टाकली तेलामध्ये तर छान असं तेल कडलेलं आहे. आता आपण यामध्ये करंज्या सोडायच्या. जेवढ्या करंज्या आपल्या तेलामध्ये बसतात तेवढ्या आपण तेलामध्ये करंज्या सोडून घ्यायच्या. करंजीला छान असे फोड आलेले आहे, त्यामुळे एकदम अशी खुसखुशीत करंजी आपली झालेली आहे. तर छान असा गोल्डन कलर करंजीला आलेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व करंज्या अशा तळून घ्यायच्या. तर किती छान याला फोड आलेले आहेत. तर खुसखुशीत आपल्या ह्या करंज्या तयार आहेत. तुम्ही अशा खमंग खुसखुशीत करंज्या नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.